मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. भाजपात सर्वात मोठ्या बंडाला अखेर सुरुवात. मित्रांनो बघूया सविस्तर अपडेट, नेमकं काय घडलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत मातोश्रीवरती जल्लोष, सर्वात मोठा विजयोत्सव साजरा. बघूया तब्बल सत्तावीस आमदार मित्रांनो शिंदेगटाचे भाजपचे आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट सध्या सकाळीच मिळाली असून नेमकं काय घडते बघूया सविस्तर बातमी. राज्याच्या राजकारणात मागील काही काळात मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजकीय हालचालींना वेग आला आहे. काही राजकीय पक्षांमध्ये इन्कमिंग आणि आउटगोईंग सुरू होणार आहे. त्यातच आता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्याने मोठा दावा केला आणि तो दावा खरा ठरत आहे. आपल्याला भाजपच्या सत्तावीस आमदारांनी फोनवरून संपर्क साधला असल्याचा दावा उद्धव ठाकरेंच्या या नेत्याने केला आहे. यामागचं कारणही या नेत्याने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप सध्या होणार असल्याची राजकीय कुणकुण मुंबईसह महाराष्ट्रात लागली आहे. या अगोदरच शिंदेगटाचे बहुतांश आमदार शिंदेगट सोडण्याच्या तयारीमध्ये असल्याची महत्त्वाची बाब समोर आली होती. आणि याच अगोदर अजित पवारांच्या सात आमदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन आपण अजित पवारांपासून बाहेर झाले होते. म्हणजेच एकंदरीत वा अशा प्रकारचं वास्तव महाराष्ट्रात सुरू झालंय. शिंदेगट, अजित पवार आणि भाजपच्या बहुतांश आमदारांनी सध्या त्या पक्षामध्ये महायुतीमध्ये घुसमट होत असल्याचा दावा सध्या केला गेला आहे. शिवसेना गटाचे नेते संजय राऊत यांनी याबाबतचे ट्विट केले आहे. संजय राऊत यांनी लिहिले लिहिलेले नरकातला स्वर्ग हे आत्मकथन सध्या राजकीय आणि साहित्यिक वर्तुळामध्ये प्रचंड गाजत आहे. या पुस्तकाची उत्सुकता एवढी वाढली की खुद्द राऊत यांनीच भाजपच्या सत्तावीस आमदारांनी मला संपर्क केल्याचा दावा त्यांनी केलेला केला आहे. याचमुळे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी भूकंपाची काही मौज पुढील काही दिवसामध्ये पाहायला मिळू शकते. हे पुस्तक सगळ्यांसाठी आहे. आतापर्यंत मला सत्तावीस भाजप आमदारांचे फोन आले आहेत. नरकातला स्वर्ग एका बैठकीत वाचून काढले हे सांगण्यासाठी, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे भाजपात आता मोठ्या भूकंपाचे संकेत मिळू लागले आहेत. केंद्रात देखील भाजप सरकार उलथू शकते, पडू शकते, असा दावा संजय राऊत यांनी गेल्या महिन्यापूर्वी केला होता. अशातच नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या दोन पक्षांच्या खांद्यावरती सध्या भाजपचं केंद्रातील सरकार तरलं आहे. या दोन नेत्यांनी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती भाजपाला बाजूला सारून केंद्रात मोठ्या भूकंपाचे संकेत यापूर्वीच दिले होते आणि आता तशाच प्रकारचं राजकारण केंद्रात देखील घडू लागल्याने भाजपाची केंद्रातील हवा गुल होऊन सध्या नरेंद्र मोदींची गादी संकटात असल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होऊ लागलं आहे.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात देखील तशाच प्रकारचं राजकारण पुढे येत आहे. ठाकरेंची शिवसेना फोडून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे दोघांनी मुख्यमंत्रीपद भोगली आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदावरून खाली खेचलं आणि याच्याच राग सध्या महाराष्ट्राच्या मनामध्ये, देशाच्या मनामध्ये असल्याचं आपल्याला जाणवतंय. आणि याचमुळे सध्या भाजपची देखील खूप मोठी पंचायत आगामी काळात होणार असल्याचं यावरून सिद्ध होऊ लागलंय. यातच आता उद्धव ठाकरे आगामी काळी काला कालावधीमध्ये मनसे आणि ठाकरेंची युती आता दूर राहिली नाही. नाशिकसह मुंबई, ना पुणे, संभाजीनगर या महत्त्वाच्या शहरांमध्ये मनसे आता खूप मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंशी हातमिळवणी करू लागली आहे आणि यातच युतीचा श्रीगणेशा पार पडतोय. यामुळे भाजपच्या आणि शिंदेगटाच्या पायाखालची वाळू सरकल्याचं सध्या बोललं जात आहे. दोघांची युती आगामी काळामध्ये सर्वच पक्षांना महागात पडू शकते असंही यावरून सिद्ध होऊ लागलंय. मित्रांनो, हा महाराष्ट्राच्या ऐतिहासिक प्रारंभाचा खूप मोठा प्रारंभ सुरू झाला आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतंय? राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे सर्वांना भारी पडतील का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.